चुकीच्या पद्धतीनं झालेली ही युती आहे. ते राष्ट्रवादीमध्ये फक्त आमदारकी इलेक्शनसाठी ते आमच्याकडे आले होते.
ज्या त्या भागामध्ये जो तो निर्णय घेण्याचा अधिकार ज्या त्या पक्षानं स्थानिक नेत्यांच्यावर सोपवलेला होता.
पण तो अचानक युती झाली आणि म्हणतात की कागलच्या विकासासाठी, मुरगुडच्या विकासासाठी आम्ही युती केली म्हणून. म्हणजे ह्याच्या आधी कागलचा विकास झाला नव्हता? गट गट तिथं किती पडलेत, तुमचे कार्यकर्ते डोकी फोडून घेतलेले आहेत अनेकांनी, अनेकांची घरं उद्ध्वस्त झाले तुमच्या राजकारणापोटी.
ते स्वतःच म्हणतात अदृश्य शक्तीच्या मध्यस्थीमुळं हे मला करावं भाग पडलं.
त्यांची ही युती मतदारच टिकू देणार नाही. म्हणजे त्यांच्या युतीचं जे काही अभद्र युती म्हणू आपण ही.
आता ठीक आहे, मुश्रीफ साहेबांचं राजकारण मला माहिती आहे, अनेक वेळा काही राजकारणासाठी करतात ते, काही करतात. आणि आता मला खरं बोलायचं, मी त्यांना आदरणीय म्हणतो, मी त्यांना समरजित राजेंना आदरणीय म्हणतो मी, फार महत्त्वाचं वाक्य आहे. त्यांना आता असं म्हणायला वेळ आला मला, जसं आपण म्हणतो ब्रुटस you to, तसं आता मला म्हणायला वेळ आला समरजित राजे you to, तुम्ही सुद्धा या पद्धतीने चाललेलात.
आज त्यांचा खरा चेहरा, या दोघांचाही खरा चेहरा कागलकरांच्या समोर आलेला आहे. की हे चालू द्यायचं नाही आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये, हे मोडून काढायचं आणि नेत्यांची ही दादागिरी कार्यकर्त्यांनी खपवून घेतली जाणार आहे.
पण ही जी महायुती आमची आहे, जे या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून इथं एकत्रित काम करते, त्यामुळं आमच्यात कुठल्याही बाबतीत मतभेद होण्याच्या दृष्टिकोनातून मला काय वाटत नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांचं वारं आता सर्वत्रच पाहायला मिळतंय. राजकीय हालचाली चांगल्याच पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राजकीय विद्यापीठ म्हणून ओळख असणाऱ्या कागलमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून विरोधक असणारे, कट्टर विरोधक असणारे नामदार हसन मुश्रीफ आणि शाहू आघाडीचे समरजित घाटगे यांच्यामध्ये युती झालेली आहे. नेमकी यांच्या युतीबद्दल जिल्ह्यातील कार्यकर्ते असतील किंवा जिल्ह्यातील निवडणुकांवरती काय नेमका परिणाम होणार आहे, त्याबद्दल जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची नेमकी मतं काय आहेत जाणून घेऊयात आपल्या या आजच्या आवाज कोल्हापूरचा या विशेष भागामध्ये. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सध्या आपण पाहतोय की कागलमध्ये नामदार मुश्रीफ आणि समर शाहू आघाडीचे समरजित घाटगे यांची युती झालेली आहे, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, ही युती अनपेक्षित युती आहे. ही कुठल्याही प्रकारचे कार्यकर्त्याला विश्वासात न घेता, कागलच्या जनतेला न घेता चुकीच्या पद्धतीनं झालेली ही युती आहे. ह्याच्याबद्दल आमच्या राष्ट्रवादीबद्दल त्यांचं कणी मागल्या वेळी जे होतं ते राष्ट्रवादीमध्ये फक्त आमदारकी इलेक्शनसाठी ते आमच्याकडे आले होते. त्याच्या आधी ते भाजपचे जिल्हा अध्यक्ष होते आणि त्यानंतर ते इलेक्शन झाल्यानंतर ते भाजपच्याच वाटे होते ते असं म्हणला आता त्याला दुजोरा मिळतो आहे. कारण की गेले तीन दिवस झालं महाविकास आघाडीचे उमेदवार करायचे, आमचे ई फॉर्म बनवून मागून घेतले, सगळे घेतलं आणि आपण लढायचं मुस्लिमच्या विरुद्ध असं निर्णय घेऊनसुद्धा शेवटच्या दोन दिवसामध्ये ते ते स्वतःच म्हणतात अदृश्य शक्तीच्या मध्यस्थीमुळं हे मला करावं भाग पडलं. त्या अदृश्य शक्ती कोल्हापूरच्या जनतेला किंवा महाराष्ट्राला माहीतच आहे. त्यामुळे म्हणजे ते भाजपच्या वाटेवर जाण्याचा हा त्यांचा आणि पहिली पहिलं पाऊल आहे आणि ह्याला ज कोल कागलची जनता ह्याला योग्य ते उत्तर देतील असं मला वाटतं.
यांची युती झालेली आहे, आपण म्हणालाच की कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता त्यांचं एकत्र ते एकत्र आले आणि त्यानंतर त्यांनी काल मेळावे घेतले. काय वाटतंय, कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता त्यांनी ही युती केलेली आहे?
तेच मला तेच म्हणायचं आहे की कालचा मेळावा घेतला नाही तो तुमचा ब हे होती मुला दोघांचे एकत्र पत्रकार परिषद होती, त्यामुळे कार्यकर्त्याला ते अन्याय झाला हे ओपनमध्ये दिसत होतं. आता तुम्ही जर त्यांची उमेदवारी पाहिली तर प्रामाणिक कार्यकर्त्याला उमेदवारी समरजित घाटगेने शाहू आघाडीतर्फे दिलेली नाही. त्यांना शाहू आघाडी म्हणावीची पाळी आली शेवटी. का? कारण का मी ज्यावेळी स्टँड घेतला की बा राष्ट्रवादीची कुठल्याही प्रकारचा निर्णय न होता परस्पर त्यांनी निर्णय घेतला असल्यामुळे त्यांना शाहू आघाडी कॉम्प्रोमाइज कर सम समरजित घाटगे साहेबांनी मुश्रीफ साहेबांच्याबद्दल शाहू आघाडीची कॉम युती केली असं काल डिक्लेअर केलं. आणि शाहू आघाडीचे उमेदवार बघितले तर त्यांचे कर्मचारीच आहेत सगळे. हे कार्यकर्त्याला कुठंच विश्वासात न घेता केल्यामुळे आणि कर्मचारी बाहेर बसलेत तर इतर लोक बा बाहेर बसलेत त्यांना आता उमेदवारी मिळणार हे मिळणार असं याच्यामध्ये खरं तो घडामोडी घडल्यामुळे ते घडलं.
त्यांच्या या युतीचा जिल्ह्यातील येऊ घातलेल्या निवडणुकांवरती काही परिणाम होईल का?
ॲब्सोल्युटली नाही. कागल हा कधीही समरजित घाटगे कागल सोडून कुठल्याही तालुक्यामध्ये पाच वर्षे ते तीन चार वर्षे काय तर अध्यक्ष होते भाजपचे, खरं कुठल्याही तालुक्यामध्ये ते कधी प्रचारासाठी भाजपच्या गेलेले नव्हते. त्यांचा कुठल्याही तालुक्याशी संपर्क नाही आहे. मुश्रीफ साहेबांचा सुद्धा हा टार्गेट त्यांचं कागल, चंद चंदगड, गडहिंग्लज, आजरा या तीन ता या चार तालुक्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये त्यांनी कधी हायर केलेले का नेते लोक आहेत, त्यांचे स्वतःचे कधी आघाडीचे किंवा सम किंवा अजितदादा गटाचे कार्यकर्ते म्हटले ते फार कमी आहेत. त्यामुळे हे आत्ता जे होणारे कार्यकर्त्याचे इलेक्शन असल्यामुळे पक्षाचा कुठलाही याच्यामध्ये फार मोठा प्रभाव तुम्हाला दिसणार नाही. कुठल्याही प्र पक्षामध्ये त्या पद्धतीनं कार्यकर्ते आलेले नाही आहे.
काय वाटतंय एकंदर तुमचा हा राजकीय प्रवास आणि यांची युती झाली आहे, आपण आता म्हणताय की त्यांचं ठराविक काल म्हणजे कालखंडासाठी त्यांची ती आपापले कार्यकर्तेच त्यांची या निवडणुकीमध्ये आहेत. एकंदर यांची ही युती झाली आहे ती कायमस्वरूपी टिकेल का आणि या युतीमागचं गूढ काय असेल?
नाही, युतीमागेचं गाठ म्हणजे अदृश्य शक्तीने केलेल्या कॉम्प्रोमाइज आहे. या दोघां दोघांच्यामधल्या कॉम्प्रोमाइज हे समरजितनं घडवून आणलेला कॉम्प्रोमाइज आहे असं म्हणत आहे. मुश्रीफ साहेबांनी हे घडवून आणलेलं नाही, त्यांना अपपर्यायी म्हणून त्यांना करावं लागलेलं आहे असं माझं मत आहे. कारण का त्यांचा स्वतःचा कधी तिथं बालेकिल्ला असताना ही युती करायची त्यांना गरज नव्हती, परंतु जी अदृश्य शक्ती या युती पाठीमागं आहे त्या अदृश्य शक्तीचा रिस्पेक्ट म्हणून हे करावं लागले त्यांना. आणि त्यामुळे ह्या त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. कागलमध्ये एवढा मोठा फरक पडेल की कार्यकर्ते त्यांना कनी त्यांची कनी हे जागा दाखवून देणार आणि स्पेसिफिक म समरजित राजेंना लोक कनी ना की प्रचंड मोठी नाराजी आहे.
युती टिकेल असं वाटतंय का ह्या दोघांची?
ही युती आता आपल्याला लवकर समजेल आणि आठ दिवसात तुम्हाला समजेल की जिल्हा परिषदेवेळी काय होणार आहे. जिल्हा परिषदेच्या वेळी त्यांना क कमिटमेंट काहीच दिलेली नाही. त्या कमिटमेंट त्यावेळी कधी कार्यकर्ते गप बसणार आहेत का? नाही बसणार. उबाठाचे कमी संजय मंडलिकच्या घाडगेंचे कार्यकर्ते गप बसणार आहेत का? नाही बसणार. आमचे कार्यकर्ते ब गप बसणार आहेत का? नाही बसणार. त्यामुळं तुम्हाला जिल्हा परिषदेच्या याच्यावरतीच लक्षात येईल की काय होणार आहे त्याचं युतीचं.
त्याचबरोबर आपण मगाचपासून या दोघांच्या युतीबद्दल बोलतोय. काही ठिकाणी असं बोललं जातंय की संजय मंडलिक यांच्या एकंदर राजकीय प्रवासाला कुठेतरी थांबा देण्यासाठी हे षडयंत्र रच रचण्यात आलेलं आहे. आपल्याला काय वाटतंय?
नाही नाही, ते त्यांचं पहिल्यापासून अस्तित्व मंडलिक सिनियर मंडलिक साहेबापासून आज मंडलिक साहेब संजय मंडलिक साहेबांच्यापासून, पण त्यांचं ते अस्तित्व बालेकिल्ला सेपरेट आहे. जसा कनी मुश्रीफ साहेबांचा बालेकिल्ला आहे तसा समरजित साहेबांचा का बालेकिल्ला आहे, तसाच सं संजय मंडलिक साहेबांचा कार्यकर्ता आहे. ते संजय मंडलिक साहेबांनी काल म्हणलेच ना, प्रत्येक वेळा वापरायचं आणि सोडून द्यायचं, वापरायचं आणि सोडून द्यायचं, त्या नीतीमध्ये ते त्यांना अडचण येणार आहे. त्यामुळे ते आता कनी ह्या इलेक्शनला ह्या आघाडीच्या मुश्रीफ साहेबांनी सम समरजित राजेंच्या आघाडीच्या विरोधात उमेदवार भरले त्यांनी, ते युतीचे युतीचे मेंबर असून सुद्धा त्यांनी भरलेले आहेत. त्यामुळे ती आघाडी इलेक्शन होणारच आहे. आमच्या लोकांना का फॉर्म भरता आलेले नाही, कारण का आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला समरजितवरती, आणि समरजितने इलेवन पक्षाला धोका दिला आणि कार्यकर्त्यांना धोका दिला.
आज आपल्यासोबत शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपण पाहतोय की नामदार हसन मुश्रीफ आणि शाहू आघाडीचे समरजित घाटगे यांची युती झालेली आहे, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
बघा बघायला गेलं तर आता मी देखील हे पेपरमधून आणि कालपासून आपल्या स्थानिक लेवलचे जे मीडियाच्या माध्यमातून मला कळालं की यांची युती झालेली आहे. परंतु ज्या त्या भागामध्ये जो तो निर्णय घेण्याचा अधिकार ज्या त्या पक्षानं स्थानिक नेत्यांच्यावर सोपवलेला होता आणि त्या पद्धतीनं तिने तो निर्णय घेतलेला आहे. परंतु मला असं वाटत नाही की बाबा त्या ठिकाणी कुठं तर आमच्यात विसंगती येईल. पण ही जी महायुती आमची आहे, जे या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून इथं एकत्रित काम करते, त्यामुळं आमच्यात कुठल्याही बाबतीत मतभेद होण्याच्या दृष्टिकोनातून मला काय वाटत नाही.
एकंदर या जिल्ह्याच्या निवडणुकांवरती याचा काही परिणाम होईल असं वाटतंय का?
नाही, कारण का सांगतो, कारण का कागल विधानसभा मतदारसंघ जर तो बघितला तर तो आदरणीय मु मंत्री महोदय हसन मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं महायुतीचे सर्वच पदाधिकारी एकत्रितरित्या काम करत आहेत. परंतु जिल्हा लेवलला आम्हाला कुठेही अडचण येईल असं आम्हाला वाटत नाही.
त्यामध्ये संजय मंडलिक यांचं जर बघायला गेलं तर त्यांचं राजकारण कुठेतरी पुसून काढण्याचं षडयंत्र आहे असं वाटतंय का?
हे बघा, कागल तालुक्यामध्ये प्रत्येक नेता हा सक्षम आहे. आदरणीय संजय मंडलिक साहेबांचे वडील सदाशिवराव मंडलिक साहेब यांना अभिप्रेत असलेला हा कागल तालुका आणि ह्या कागल तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं मंडलिक साहेबांचं जेवढं कौशल्य आहे तेवढंच इतरसुद्धा ग घटकांचं पण तिथं कौशल्य आहे. त्यामुळे कुणी कुणाला पुसून काढण्याचा विषय येत नाही. संजय मंडलिक आमच्या पक्षाचे माजी खासदार आहेत, सन्माननीय नेते आहेत आणि आदरणीय संजय मंडलिक दादा हे पूर्णपणे सक्षमरित्या शिवसेनेची बाजू आणि शिवसेनेची धुरा त्या ठिकाणी खंबीरपणे नेतृत्व त्यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे.
या दोघांनी युती केली परंतु कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता केली असं म्हटलं जात आहे आणि कालच मेळावे झाले आणि त्या त्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण दिलं, याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
हे बघा, आज मी पेपरच्या माध्यमातून बघितलं की ह्या दोघांनी युती केली आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही. परंतु आज पेपरला ज्यावेळी पद्धतीनं हसन मुश्रीफ साहेबांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे की जे झालं ते झालं आणि आपण सगळ्यांनी एकमेकाला कुणालाही वाऱ्यावर फेकलं जाणार नाही आणि कुठल्याही कार्यकर्त्याला आम्ही बाजूला करणार नाही असं तिन्ही बोललं आहे. पण स वस्तुस्थिती उद्याच्या इलेक्शनच्या माध्यमातून पुढं काय होणार आहे हे ज्या त्या कार्यकर्त्यांनी आता निर्णय घेण्याची गरज आहे.
आता एकंदर आपण त्यांच्या युतीबद्दल बोलतोय, एकंदर आपला राजकीय अनुभव यावरून काय वाटतंय, ह्या दोघांची युती टिकेल का?
हे बघा, आदरणीय हसन मुश्रीफ साहेब एक महामेरूसारखं त्या ठिकाणी काम करत आहेत आणि गेले कित्येक वर्ष आमदार म्हणून त्यांनी त्या भागात नेतृत्व केलेलं आहे. आणि समरजित घाटगे साहेबांचं जर त्या राजेंचं जर आपण बोलायचं झालं तर त्या राजेंनी पण असं ज्या पद्धतीनं लोकांची अपेक्षा त्यांच्याकडून आहे त्या पद्धतीनं त्यांचं नेतृत्व कागल विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला माहिती आहे. आपलं आपण देखील चॅनलच्या माध्यमातून तुम्ही वारंवार सगळीकडं फिरत असता, बघत असता की एवढं कौशल्य समरजित घाटगेंनी एक ठिकाणी थांबून केलेलं नाही.
आज आपल्यासोबत शिवसेना उपनेते संजय पवार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
नामदार हसन मुश्रीफ आणि शाहू आघाडीचे समरजित घाटगे यांची युती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, ते ऐकल्यानंतर आणि वर्तमानपत्रातनं वाचल्यानंतर अजून त्या संभ्रमातनं मी बाहेर पडलेलो नाही की खरोखर युती झाली की नाही झाली. परंतु आता विश्वास ठेवायला लागलो आहे की सगळ्याच पेपरवाल्यांनी त्यांची युती झाली. खरं तर वर्षानुवर्ष यांचं वैर होतं, वर्षानुवर्षांचा संघर्ष सुरू होता. त्या संघर्षात अनेक वेळा आम्ही राजेंबरोबर सुद्धा काम केलेलं आहे. परंतु अचानक युती झाली आणि म्हणतात की कागलच्या विकासासाठी, मुरगुडच्या विकासासाठी आम्ही युती केली म्हणून. म्हणजे ह्याच्या आधी कागलचा विकास झाला नव्हता? विकास हे फक्त गोंजरणारं नाव आहे, वेगळीच कारणं असतात ह्याला. लोकांना अक्षरशः वेड्यात काढण्याचा प्रकार हा घडलेला आहे आणि खरोखर कोणाला पटलेलं नाही आहे. विकासासाठी युती झाली हे महाराष्ट्रात एक आता ब्रीद वाक्य झाले. दुसऱ्यांचा विकास राहिलाच बाजूला, स्वतःचा विकास, स्वतःचं भवितव्य आणि स्वतःच्या कुटुंबातलं भवितव्य ह्या पलीकडे ह्यातून काही दिसत नाही मला. विकास हा थोतांड शब्द आहे, हा आता ह्या कोल्हापूरच्या नेत्यांनी बंद करणं गरजेचं आहे. गट गट तिथं किती पडलेत, तुमचे कार्यकर्ते डोकी फोडून घेतलेले आहेत अनेकांनी, अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली तुमच्या राजकारणापोटी. घाडगे गट वेगळा, मंडलिक गट वेगळा, मुश्रीफ गट वेगळा. मग आता आठवण येते ती लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेबांची. एक तत्व माणूस तो जगला होता आणि शेवटपर्यंत तत्व सोडली होती, त्याला कुठंतरी ह्या लोकांनी विसर पडलाय. आपण म्हणायचं कागल हे विद्यापीठ, राजकारण विद्यापीठ, हे नाव ह्या लोकांनी फुसलं गेलेलं आहे. आता विद्यापीठ राहिलेलं नाही, हे राजकारण नाही, घाणेरडं गलिच्छ राजकारण आहे. लोकांचा विचार नाही, कार्यकर्त्याचा विचार नाही, गटाचा विचार नाही. तुमचं झालं की सगळं झालं होय, लगेच विकास दिसतोय तुम्हाला. हे अक्षरशः शरमेची बाब आहे. हे कोल्हापूरकरांना आणि मतदारांना एक नागरिक म्हणून अजिबात आम्हाला हे आवडलेलं नाही.
आपण आता मंडलिकांचा उल्लेख केला, संजय मंडलिक यांचं राजकारण पुसून काढण्याचं षडयंत्र आहे असं आपल्याला वाटतंय का?
नाही, त्या बाबतीत संजय दादा खंबीर आहेत, संजय दादा संजय दादा हुशार आहेत. त्यांच्या लक्षात आलं असेल आणि थोडा पश्चात्ताप पण त्यांना झाला असेल असं मला वाटते. माझे मित्र आहेत जवळचे, ते फार वर्षापासून माझी मैत्री आहे, त्यांना आता पश्चाताप झाला असेल की कागलच्या लोकांनी तुम्हाला कशा पद्धतीने फसवलं. तेच मातोश्रीने तुम्हाला मान सन्मान कसा दिला होता, शिवसैनिकांनी मान सन्मान कसा दिला होता, हे त्यांना आता आठवण असेल कदाचित. परंतु ती वेळ निघून गेली. आता भविष्यात तुम्ही लढणार, परत तुम्ही तुमची लढाई सुरू होणार, पण तुमचा ज्या पद्धतीने घात केला त्याच पद्धतीने ह्या दोन्ही मंडळींनी, घाडगे गटाने आणि मुश्रीफ गटाने आपल्या कार्यकर्त्यांचा, आपल्या मतदारांचा घात केला आहे. आता ठीक आहे, मुश्रीफ साहेबांचं राजकारण मला माहिती आहे, अनेक वेळा काही राजकारणारी करतात, ते काही करतात. आणि आता मला खरं बोलायचं, मी त्यांना आदरणीय म्हणतो, मी त्यांना समरजित राजेंना आदरणीय म्हणतो मी, फार महत्त्वाचं वाक्य आहे. त्यांना आता असं म्हणायला वेळ आला मला, जसं आपण म्हणतो ब्रुटस you to, तसं आता मला म्हणायला वेळ आला समरजित राजे you to, तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने चाललेलात. मग आम्ही ह्या कोल्हापुरात आणि ह्या राज्यात कुणावर विश्वास ठेवायचा? तुम्ही जर स्वतः असं काय करणार असाल तर हे दुर्दैव म्हणावं लागेल.
या दोघांच्या युतीचा जिल्ह्याच्या एकंदर निवडणुकांवरती काही परिणाम होईल असं वाटतंय का?
नाही, ह्या दोघांच्या युतीचा जिल्ह्यावर काय परिणाम होणार नाही. कोल्हापूरचे मतदार आणि कोल्हापूर नागरिक खूप सुज्ञ आहेत. हे कशासाठी एकत्र येतात, कुणासाठी एकत्र येतात हे चांगलं मतदारांना माहिती आहे. त्यामुळे हे एकत्र आले काय आणि नाही आले काय काही फरक पडणार नाही. कारण ही यंत्रणा आता मुश्रीफ साहेबांची यंत्रणा कुठनं आली ती तुम्हाला माहिती आहे. तो ते खूप चांगले कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा माझे चांगले मित्र आहेत. एक चांगले कार्यकर्त्यांचा आवाज संपलेला आहे. आता त्यांना व्हॉईस स्वतः राहिलेला नाही आहे, त्यांचा व्हॉईस दुसऱ्यांच्या हातात गेला आहे. ते सांगतील त्याच पद्धतीने त्यांना पुढे राजकारण करायला लागेल. त्यामुळे मी त्यांनाच दोष देत नाही आहे, परंतु वाईट वाटतंय तर समरजित राजेंचं मला वाईट वाटतंय, त्यांच्याकडे मला ही अपेक्षा नव्हती.
मगाचपासून आपण त्या दोघांच्या युतीबद्दल बोलतोय, एकंदर तुमचा राजकीय अनुभव यावरून काय वाटतंय, त्या दोघांची युती टिकेल का की पुढे काय होईल?
नाही, भविष्यात ही युती टिकणार नाही आहे. तुम्ही विधानसभेलाच बघाल, तुम्ही आता हे तात्पुरता मलमपट्टी केलेल्या कुणाचं खुश करण्यासाठी, कुणाचा तर नगराध्यक्ष होण्यासाठी, परंतु ही लोकं नेते मंडळी आपल्या कार्यकर्त्याचा विचार करत नाहीत. रात्रंदिवस तुमच्यासाठी जीवाचं प्राण करतायत, जीव देत आहेत, रक्त सांडतायत, त्यांचा तुम्ही विचार करणार नाही कधी. तुमचं झालं की सगळं झालं, मग तर नुसतं म्हणायचं मी माफी मागतो, लोकांच्या शिव्या खायला मी तयार आहे. नाही साहेब, तुम्ही मुश्रीफ साहेब, तुम्ही आणि समरजित राजेंनी पाप केलेलं आहे हे कोल्हापूरकर विसरणार नाहीत.
आज आपल्यासोबत प्रदेश आपचे प्रदेश संघटक संदीप देसाई आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर. सध्या कागलमध्ये नामदार हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांची युती झाली, याबद्दल आपलं काय मत आहे?
मला प्रामुख्यानं या युतीच्याबद्दल सांगायचं आहे, कार्यकर्त्यांनी एकमेकाची डोकी फोडायची आणि वेळ आल्यानंतर नेत्यांनी स्वतःच्या फायद्याकरता एकमेकाच्या मांडीला मांडी लावून प्रेस कॉन्फरन्स घ्यायची, अशा पद्धतीची अभद्र युती आहे. कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, त्यानं फक्त सतरंजा उचलायच्या, नेत्यांचा आदेश ऐकायचा, नेते सांगतील त्या पद्धतीनं करायचं. निवडणुकीच्या काळामध्ये तिकीट मागितलं तर त्याला तिकीट द्यायचं नाही, कोणत्याही पद्धतीचं म्हणणं त्याचं ऐकून घ्यायचं नाही, अशा पद्धतीची ही युती झालेली आहे. आणि मला अतिशय खात्रीपूर्वक सांगायचं आहे, याच्यामध्ये कुठलाही समविचार दिसून येत नाही. कारण इंडिया आघाडी वर्सेस महायुती हा जो काही विधानसभेचा सामना होता, हे दोघंही दिग्गज उमेदवार एकमेकाच्या विरोधामध्ये उभे होते. ते विचारानं आम्ही किती व्यवस्थित आहे, आम्ही विचारानं संविधानाची कशा पद्धतीनं पाठराखण करतोय, असा जो काही आभास निर्माण केला जात होता तो आज खऱ्या अर्थानं फुटला. तो आज त्यांचा खरा चेहरा, या दोघांचाही खरा चेहरा कागलकरांच्या समोर आलेला आहे. आणि कागलकरांना मला विनम्र आवाहन करायचं आहे तुमच्या या चॅनेलच्या माध्यमातून की या दोघांनासुद्धा घरी बसवा.
आणि जे अपक्ष उमेदवार असतील किंवा बाकीच्या पक्षांचे उमेदवार असतील यांना या कागलच्या नगरपालिकेमध्ये पाठवा आणि खऱ्या अर्थानं सांगा की लोकशाही अजूनही जिवंत आहे, शाहूंचा विचार अजूनही जिवंत आहे आणि जोपर्यंत हा विचार मतदारांच्या मनामध्ये आहे तोपर्यंत असल्या अभद्र युत्या आम्ही टिकू देणार नाही. अशा खऱ्या अर्थानं निश्चयानं कागलकरांनी या निवडणुकीकडे बघायला पाहिजे, उतरायला पाहिजे आणि तशा पद्धतीची कृती त्यांच्याकडनं व्हायला पाहिजे अशी विनंती मी कागलकरांना करतो.
आपण कागलकरांना विनंतीही केली, पण त्याचबरोबर यांच्या युतीचा जिल्ह्यातील एकंदर निवडणुकांवर काही परिणाम होईल का?
याच्यामध्ये तेच तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे समविचारी विचारधारा कुठली आहे हा संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण महायुतीचे मुश्रीफ साहेब आणि महाविकास आघाडीचे समरजित साहेब या दोघांची विचारधारा वेगवेगळी होती. E D C B I ज्यावेळी मागं लागली त्यावेळी मुश्रीफ साहेबांनी विचारधारा सोडली आणि महायुतीची कास धरली. आता पुन्हा समरजितसुद्धा की या पद्धतीची युती करताना दिसत आहेत. याच्यामुळं संपूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांमध्ये एक त्वेषाचं वातावरण आहे की हे चालू द्यायचं नाही, आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये हे मोडून काढायचं आणि नेत्यांचीही दादागिरी कार्यकर्त्यांनी खपवून घेतली जाणार आहे अशा पद्धतीचं एक वातावरण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पडलं, म्हणजे सगळीकडे जाणवतंय असं म्हणायला काहीच हरकत नाही.
एकंदर कागलला राजकीय विद्यापीठ म्हणून कागलची ओळख आहे. त्यामध्ये आपण संजय मंडलिक यांचा जर उल्लेख करायला गेलं तर एकंदर त्यांच्या राजकीय प्रवासाला कुठेतरी थांबा देण्याचं हे षडयंत्र असल्याचं बोललं जातंय, आपल्याला काय वाटतंय?
हे याच्याबद्दल संजय मंडलिकच माननीय मंडलिक साहेबच जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतात, पण सुदैवानं याच्यातला धोका त्यांनी ओळखावा आणि किंबहुना ओळखला असेल असं आपण म्हणूया. आणि मग तसं असेल तर एखाद्या मित्रपक्षामध्ये आहे किंवा युतीमध्ये आहे म्हणून त्यांची साथ द्यायची ते त्यांनी कुठंतरी थांबवावं असंही आव्हान मला या निमित्तानं करायचं आहे. जर धोका ओळखला असेल, जर शत्रू ओळखला असेल तर मंडलिक साहेबांनी येत्या काळामध्ये योग्य तो निर्णय घेऊन योग्य ती पावलं उचलावीत अशी विनंतीसुद्धा मी याच्या या माध्यमातून त्यांना करतो.
आपण युतीबद्दल बोललात, त्याचबरोबर त्यांच्या विचारधारेबद्दल बोललात. आपला राजकीय अनुभव काय सांगतोय, यांची ही झालेली युती टिकेल की पुढे काय होईल?
त्यांचीही युती मतदारच टिकू देणार नाही. म्हणजे त्यांच्या युतीचं जे काही अभद्र युती म्हणू आपण, ही ही युती आहे ही मतदारच कागलमध्ये टिकू देणार नाहीत. आणि इथून पुढे सुद्धा अशा पद्धतीची विचारधारेची सरमिसळ कोल्हापुरातली जनता नव्हे, भारतातली, महाराष्ट्रातली कुठ कुठल्याही मतदारसंघातली जनता ती सहन करणार नाही अशा पद्धतीचा इशारा या निवडणुकीमध्ये सगळ्याच नेत्यांना मिळणार आहे.
या अनपेक्षित युतीमुळं जिल्ह्याच्या निवडणुकांवरती कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नसल्याच्या भावना जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत. परंतु त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नेते मंडळींनी हे सर्व करायला हवं होतं, कारण नेते मंडळींच्या राजकीय स्वार्थापायी कुठेतरी कार्यकर्ते बळी पडत असल्याचं बोललं जात आहे.
नेमकं या कागलच्या राजकीय विद्यापीठ म्हणून ओळख असणाऱ्या ठिकाणी मु मुश्रीफ असतील, घाटगे असतील यांच्या या युतीमुळं काय होणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, सोबत वैभव चौगले.